दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये निवांतपणा अनुभवायचा असेल तर कोकण किनाऱ्यांपेक्षा दुसरा ऑप्शन नाही. यंदाही सुट्ट्यांचा मोसम असल्यानं पर्यटकांनी कोकणातल्या समुद्र किनाऱ्यांवर तोबा गर्दी केली आहे. पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट.
बेभान समुद्र, मऊशार वाळू, नारळी सुपारीच्या बागा, कोकणी पाहुणचार आणि पारंपरिक घरांमधला मुक्काम. सुट्टीच्या माहोलमध्ये पर्यटकांची ही गर्दी जमलीय दापोलीच्या लाडघर समुद्र किनाऱ्यावर. स्वच्छ आणि अतिशय दूरवर पसरलेला हा समुद्र किनारा एका बीच फेस्टिवलनं दणाणून गेलाय. दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे कोकणातल्या समुद्र किनाऱ्यावर फेस्टिवलचा माहोल बनलाय.
आम्ही सगळे पुण्याहून इथे टुरिझमसाठी आलो आहे आणि कोकणामध्ये अशा प्रकारची घटना किंवा इव्हेंट घडतोय ह्याचं खूप कौतुक वाटतंय आणि खूप छान ऑर्गनायझेशन दिसतंय. सगळ्या गोष्टी ज्या मला समजत आहेत त्याप्रमाणे local food, local culture, heritage जे आहे, इथल्या असलेल्या वस व्यक्तींचं आणि वस्तूंचं प्रदर्शन जे काही मांडलं गेलंय ते सगळं मला फार बघायला आवडेल असं वाटतंय.
कुणी स्पीडबोटमध्ये बसून समुद्राची सफर करतोय तर कुठे सत्तरी पार केलेल्या आजी पॅराशूटमध्ये बसून आकाशाला गवसणी घालतायत. कुठे मावळतीच्या संधीप्रकाशात मऊशार वाळूतून सर्जा राजाची जोडी धावतीये तर कुठे समुद्र पक्ष्यांच्या थव्याने आभाळ व्यापून गेलंय. बोरकरांच्या कवितेतल्या कोकणातल्या निसर्गाचं रूप आपल्याला मोहात असंच टाकतं.
सुरुवातीला जात होतो तेव्हा खूप रोमांचक वाटत होतं. जसं जसं आत गेलो तशा लाटा खूप उंच उंच येत होत्या, पण भीती वाटत होती थोडी. पण खरी मजा तेव्हा आली जेव्हा त्यांनी सांगितलं हात सोडा, आणि मग त्यांनी मोटरबोट वळवली अख्खी आणि आम्ही डायरेक्ट पाण्यात, आणि पायाखाली जमीन नव्हती म्हणून जास्त भीती वाटत होती. पण त्यांनी त्यांचे जे होते सहकारी ते खूप चांगले होते, त्यांनी धरलं वगैरे नीट.
दिवसभर समुद्राची सफर झाली की पर्यटकांसाठी अस्सल कोकणी मसाल्यातलं जेवण. थंडगार वातावरणात या रुचकर जेवणाचे जरा दोन घास जास्तच जातात म्हणा. जेवण झालं की पुन्हा निवांतपणा म्हणून पर्यटकांना रिफ्रेश होण्यासाठी काही कार्यक्रम.
इथे आपण एक आर्ट विलेज करतोय, पॉटरी, पेंटिंग, स्केचिंग इथले वर्कशॉप्स मुलांसाठी, त्याच्याबरोबर बार्बिक्यू, कॅम्प फायर, वेगवेगळे कल्चरल कार्यक्रम, जाखडी नृत्य, शंकासूर नमन, इथल्या आर्टिस्टचं ऑर्केस्ट्रा. एकूणच हा बीच जगासमोर आणण्याकरता आणि इथे दापोली परिसरात जे पर्यटक येणार आहेत त्यांच्याकरता खऱ्या अर्थाने तीनशे साठ डिग्री कोकण दाखवण्याचा हा प्रयत्न आहे.
दुसऱ्या दिवशी पर्यटकांना गावातल्या शंभर वर्ष जुन्या असलेल्या वाड्याची सफर घडवली जाते.
नवीन जी पिढी येते किंवा लोक येत आहेत त्यांना एक शंभर वर्षापूर्वी जे कौतुक होतं या घरांचं किंवा जे त्यातला मोठेपणा होता तो कळावा आणि ते त्यांना इथे प्रत्यक्ष मी दाखवू शकतो, ते पाहू शकतात. आणि इथून पुढे आपण घर बांधायचं असेल किंवा निवडायचं असेल तर ह्या गोष्टी जास्तीत जास्त आपण पाळून आपलं आरोग्य टिकवण्यासाठी, स्वास्थ्य टिकवण्यासाठी त्याचा उपयोग करू शकतो.
कोकण म्हणजे पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणतात ते उगाच नाही. कामाच्या व्यस्त दिनक्रमातून मिळणारे हे सुट्ट्यांचे दिवस पर्यटकांचा थकवा कायमचा दूर करतात. त्यामुळे येणाऱ्या सुट्ट्यांसाठी कोकण पर्यटनाचा प्लॅन करायला हरकत नाही. सचिन देसाई, एबीपी माझा, रत्नागिरी.